दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. थायलंड येथील भन्ते अजंतान व श्रद्धेय भिक्खू संघाचे धम्मदेशना व सत्कार समारंभाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर भन्ते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर BR Ambedkar स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णा व भारतीय बौद्ध महासभा पूर्णा यांच्या वतीने 28 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजता पूर्णा शहरातील भन्ते उपाली थेरो नगर येथील बुद्ध विहार येथे करण्यात आले. यावेळी भन्ते अजंतान यांनी थाई भाषेत सर्वांना धम्मदेशना दिली. या प्रसंगी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदा कांबळे, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, मुगाजी खंदारे, वारा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, तुकाराम ढगे, शामराव जोगदंड, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष सुनील मगरे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, मिलिंद कांबळे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, धमानंद खंदारे, अमृत मोरे, अनिरुद्ध पुंडगे, राहुल धबाले, विजय खंडागळे, किशोर ढाकरगे, अतुल गवळी, साहेबराव सोनवणे, भगवान नरवाडे, विजय गायकवाड, सूरज जोंधळेसह धम्म चळवळीतील उपासक उपासिका व महिला मंडळ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महान त्या धम्माची ठेवून जाण, जगती जीवन हे त्यागाचे, जगती जीवन हे त्यागाचे. आज स्वागत मी करतो इथे आलेल्या भिक्खू संघाचे.
อินเดีย แล้วก็เผยแพร่ไปในสมัยของพระเจ้าอโศก
हमारे भगवान बुद्ध हिंदुस्तान के थे और अशोक महाराज, आप लोग जानते हैं ना अशोक जी को, हाँ, वो प्रचार किए उस जमाने में। जी हाँ,อาจารย์นิมนต์
แต่ประเทศอินเดียนั้นประสบเหตุการณ์บ้านเมืองหลายเหตุการณ์ จึงทำให้พุทธศาสนาล่มสลายไปช่วงหนึ่ง จึงทำให้เมื่อปี พ.ศ. 2499 นั้น ดร.อัมเบดการ์ได้พาชาวอินเดียมากราบสวัสดีพระธรรมกายอีกครั้งหนึ่ง
हमारे बौद्धिक हिंदुस्तान से बहुत दिन गायब हो गए, तो लास्ट में हमारे बाबा अम्बेडकर ने प्रचार किया। हाँ, बाबा जी ने लगभग 1900 कितना था, 1965 55 ऐसा ही वो बता रहे हैं। थाई कस्टडी से 2499, यहाँ जोड़ लीजिए, 1955 52 की ऐसा ही कहानी बता रहे हैं। जी हाँ, हमारे बाबा अम्बेडकर ने प्रचार किया फिर से।
แต่ก็เป็นที่น่าเสียใจว่าไม่นานหลังจากนั้น 2 เดือน ดร.อัมเบดการ์ก็ได้เสียชีวิตไป
उनके बाद दुख की बात यह है कि हमारे डॉक्टर अम्बेडकर जी जो 2 महीना बाद जो प्रचार किए या अपनाए बौद्ध धर्म के बाद, उनके बाद इनका मृत्यु हो गई।
सही है? हाँ,
ชาวพุทธหลายแสนหลายล้านคนในช่วงนั้น ก็เคว้งคว้าง เคว้งคว้างคืออะไร เคว้งคว้างคือไม่รู้จะทำยังไง
हमारे हिंदुस्तान में उस समय करीब बहुत लाखों लोग में पता नहीं क्या करें, बाबा जी चले गए तो आगे क्या करना है, कोई रास्ता बताने वाला है नहीं, कोई गाइडलाइन नहीं मिला।
อันนั้นคือประวัติศาสตร์ในการนับถือศาสนาพุทธของประเทศอินเดีย ซึ่งดร.เมกาได้เสียชีวิตเมื่อปีพ.ศ. 2499 ตอนนี้ก็เป็นเวลาประมาณ 60 กว่าปีแล้ว ชาวอินเดียนั้นเพิ่งนับถือพุทธศาสนามาแค่ 60 กว่าปีแค่นั้นเอง
तो ช่วงนั้นก็लगभग 60 साल पहले की बात है, जो बाबा मारे गए सबसे शुरू में। तो इतिहास है जो कि भगवान बुद्ध के बारे में कोई दिखाने वाला नहीं रहा, जानकारी देने वाला नहीं रहा। तो उनके बाद कोई मिला भी नहीं ना, और हमारे वो ब्राह्मण लोग हावी हो गए। हाँ, उनको भी नहीं गलत कहता हूँ, उनका जिसका जिसका मार्गदर्शन मिला वो करे चलिए, हमारा मार्गदर्शन मिला मैं भाई रुक गया, ऐसा ही है।
แต่ว่าตอนนี้มีชาวอินเดียที่ประกาศตนเป็นพุทธมาประกาศทุกปีเพิ่มขึ้นละปีละเป็นล้านๆคนเป็นจำนวนมาก
हर साल हिंदुस्तान के लोग करीब करीब 1 करोड़ 1 लाख लगभग ऐसा जो बुद्धिस्ट मानने वाले हैं, मान रहे हैं, बुद्धिस्ट अपना रहे हैं, है ना? मेरा हिंदी आप सब समझ रहे हैं ना? अच्छा।